हॅलो, नमस्कार, मी भाग्यश्री स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मला असं वाटतं गेले मागच्या 4-5 व्हिडिओमध्ये ना मी डायरेक्टली व्हिडिओ स्टार्ट केलेला, असं डायरेक्ट बोललीच नाही आहे. तर मग म्हटलं आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं बोलूयात आणि मग तिथून पुढे व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर आज ना एक गंमत झाली, तुम्हाला सांगते. सकाळी मी स्वयंपाक केला, त्यामध्ये ना आपली भोपळ्याची भाजी बनवली, त्यानंतर ना चपाती बनवली, पण ते चपातीमध्ये ना माझ्याकडनं मीठ जास्त पडलं गेलं, म्हणजे मला ते खारट लागलं, विजयला बरोबर लागलं. आणि असं आहे की मला ना थोडंसं मीठ आणि तिखट दोन्ही कमी खाण्याची सवय आहे पहिल्यापासूनच, आणि विजयला थोडंसं मीठ तिखट जास्तच पाहिजे, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये. पण माझं उलटं आहे, तर मग त्यामुळे ना आज जरा परेशानी झाली माझी. चपातीमध्ये मीठ पडलं त्यामुळे मग म्हणजे जास्त पडलं आणि मी जेवायला बसले तेव्हा ना मी 2 ते 3 घास खाल्ले, मला अजिबात खावंच नाही वाटलं ते, इतकं म्हणजे खारट लागत होती चपाती. पण विजय बोलला की एकदम परफेक्ट झाली आहे, काहीच नाही झालं. म्हटलं मला व्यवस्थित लागतच नाहीये. मग त्यामुळे काय केलं, मी तशी जेवणाच्या ताटावरनं उठली, कारण मला ते म्हणजे खाल्ल्याच जात नव्हतं. मग मी काही नंतर जेवण केलंच नाही. आणि आज सर्व काम आवरायला ना 1 वाजला, कारण आज आता उद्या घटं बसतील आणि आज शेवटचा दिवस होता. अगोदर जे काही साफसफाई झाली ती झाली, अंथरुणं थोडेसे बाकी होते धुवायचे. म्हटलं मग आज शेवटचा दिवस आहे, आज धुवून घ्यावं. तर आज थोडंफार धुतले, त्यामुळे सुद्धा लेट झालं, उठायला सुद्धा <laughs> लेट झाला आज. म्हणजे आजचा दिवस माझ्यासाठी पूर्ण असं लेट लेटमध्येच चालला, म्हणजे सगळी कामं माझी लेट होतात ते. मग जेवणाकडे म्हटलं आता मला काय जेवायचं नाही, कारण मूड ऑफ झाला. मग त्यामुळे सगळं तसंच ठेवून दिलं, मी काही जेवलीच नाही आहे. सकाळी चहा घेतलेला फक्त आणि ते 2-3 घास खाल्लेले. मग आता खूप जास्त भूक लागली आहे, 2 वाजले, त्यामध्ये आज अंथरुणं धुतले, त्यामुळे मग जास्त भूक लागली आहे. म्हटलं चला आता पटकन काहीतरी बनवते. अगोदर विचार आला होता मॅगी करून खाईल, पण पुन्हा वाटलं की नको मॅगी, एक तर मॅगी अनहेल्दी आहे आणि त्यातली त्यात आता मी जरा ना सध्या थोडंसं लक्ष देते माझ्या खाण्यापिण्यावरती आणि एक्सरसाइजसुद्धा करते सकाळी. झाले 7-8 दिवस झाले मी रेग्युलरली एक्सरसाइज करते, त्यामुळे मग मला ना आता थोडंसं म्हणजे अनहेल्दी असं खायचं नाही आहे, मी ठरवलं आहे आणि I think होतं आहे माझ्याकडनं ते पाळणं. मग पुन्हा मॅगीचं कॅन्सल केलं, म्हटलं आता पटकन बाजरीचं पीठ आहे तर मग पटकन एक भाकरी बनवते आणि जेवण करून घेते. ज्वारीची भाकरी बनवली असती पण ज्वारीचं काही पीठ नाही आहे, ज्वारी दळून आणायला लागेल. आणि बाजरीचं पीठसुद्धा खूप असं बारीक दिलं आहे त्या गिरणीवाल्याने, त्यामुळे ना त्याची भाकरी बनवण्यासाठी सुद्धा जड जाते. पण ठीक आहे, बनवेल पटकन एक भाकरी बनवते आणि अख्खं रॅक मोकळं दिसते, कारण सगळी भांडी घासायला होती, सगळी म्हणजे बरीचशी कामं होती बाकी, तर ती करून घेतली. आता ती भांडी सुकल्याच्या नंतर मग रॅकला लावून टाकेल.
इकडे तिकडे टाइमपास न करता लगेच भाकर बनवायला घेतली. मला ना पहिले ज्वारीची भाकर बिलकुल आवडत नव्हती, फक्त बाजरीची आवडायची. पण आता असं होतं आहे की बाजरीची ना खाण्यासाठी जास्त असं छान नाही लागत आहे, तर ज्वारीची भाकर जास्त आवडायला लागली आहे, असं होतं आहे. आणि मी जी बाजरी घेऊन आली आहे यावेळी, त्या बाजरीला ना टेस्टच नाही आहे, माहिती नाही आहे की म्हणजे पिठामध्ये काही फरक झाला असेल दळणामध्ये किंवा मग बाजरीचं खराब असेल, माहिती नाही आहे. पण अशी वरतून दिसण्यामध्ये ना खूप छान दिसत होती बाजरी, पण तिला टेस्टच नाही आहे. म्हणजे आम्हा दोघांना पण बाजरीची टेस्ट आवडलीच नाही आहे. आणि मी 3 किलो बाजरी घेऊन आले. बघू आता हे 3 किलो पटकन संपवून टाकायला लागेल आणि नंतर ना मग एका ठिकाणाहून किंवा दुसरीकडनं कुठंतरी छान अशी बाजरी घेऊन येईल. आता त्या धान्यांमधलं जास्त काही कळत नाही, त्यावेळेस बघेल आता काय करायचं तर. नंतर ना इकडं बघू शकता किती जास्त आभाळ आलेलं आणि सकाळी एवढं जास्त ऊन होतं ना, त्या उन्हामध्ये मला वाटलं की आता जी कपडे मी धुतली आहे ना ती पटकन सुकून जाईल. आणि इकडे बघू शकता काही कपडे आहेत जे वाळत टाकलेले, ते आता मला भिजण्याचं टेन्शन येतं आहे. छान इकडे दही, भाजी आणि भाकरी खायला घेतलं. आजकाल दुपारच्या जेवणामध्ये दहीसुद्धा खाते आहे, चांगलं असतं दही आणि वेट लॉससाठी तर चांगलंच असतं. मग इकडे जेवण करून घेतलं आणि मग म्हटलं आता ना जास्त वेट न करता पटकन आपण हे जे कपडे आहेत ते काढून घेऊयात, कारण पाऊस आला ना पटकन मला समजायचंच नाही जे कपडे आहेत ते काढायला, कारण एवढा फास्ट पाऊस येतो, तो असा रिमझिम येतो पण एवढा फास्ट येतो ना की 2 मिनटात अगदी सगळे कपडे ओले होऊन जातील. इकडे सकाळी राहिलेल्या 2 चादर आणि एक शॉल असं धुवून टाकलेलं मी. बाकी सर्व कपडे धुवून झाले, दसऱ्याची पूर्ण साफसफाई झाली. आणि हा जो व्हिडिओ आहे ना तो घटस्थापनेच्या 2 दिवसापूर्वीचा आहे, पण जरा पोस्ट करण्यासाठी थोडंसं लेट झालं. तर इकडे थोडं थोडंसं ओलं होतं काठावरती, तर म्हटलं याला अजून थोडा वेळ राहू देते आणि मग बाकी जे आहेत ते काढून घेते. तर चिमटे मी अशा प्रकारे ठेवते, जी आपली कुकरची रिंग होती त्याला, आणि खूप दिवसापासून लावते मी त्याला. तुम्ही माझ्या मागच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, मी शेअर केलं होतं की मला माझ्या सासूबाईंनी सांगितलं जी रिंग असते खराब झालेली त्याला आपण चिमटे लावायचे, म्हणजे ती चिमटे हरवत नाही. आणि तेव्हापासनं ना हे मी फॉलो करते, पण आता त्याची सवय झाली आहे, तर मग मला चिमटे असं कुठे म्हणजे बिलकुल पडत नाही. पहिली ती रिंग हातात घेते, तिला चिमटे लटकवून देते आणि जेव्हा आपण कपडे वाळत टाकायचे तेव्हा मग ते चिमटे काढून लगेच कपड्यांना लावून घेते, म्हणजे मग अजिबात चिमटे हरवत नाही, जसे आहे तसे त्यालाच राहून जातात आणि सापडतातही जेव्हा पाहिजे तेव्हा. इकडे दुसरी शॉल आणि चादरसुद्धा वाळून झालेली होती. तर मग मला असं वाटत होतं ठीक आहे आता वाळलेत कपडे, काय हरकत नाही. मग पुन्हा थोडा वेळ एडिटिंगमध्ये गेला आणि आता संध्याकाळचे 4:15 4:30 झालेत. मला चहा घेण्याची इच्छा झाली, मग इकडे चहा बनवला आणि गॅलरीमध्ये छान असं बाहेरचं वातावरण बघत चहा एन्जॉय केला.
3-4 दिवसापूर्वीच मी मिनी व्लॉग शेअर केला होता, जो की आजच्या दिवसाचा होता. तुम्ही तो व्लॉग बघितलाच असेल, त्यामुळे तुम्हाला थोडीफार आयडिया असेलच की आजचा दिवस माझा कसा गेला आहे किंवा आजच्या दिवसामध्ये मी काय काय कामं केली. शॉर्ट व्हिडिओमध्ये जास्त काही शेअर करणं होत नाही, त्यामुळे मग मिनी, सॉरी, आपला फुल व्लॉग आणि शॉर्ट व्लॉग असं दोन्ही बनवलं. आणि आता रेग्युलरली शॉर्ट व्हिडिओ मी पोस्ट करते. जसं की मी तुम्हाला बोलली होती की आता पुन्हा चालू करायचं. पहिले मी 19 दिवस डेली व्हिडिओज टाकले, शॉर्ट व्हिडिओ. त्यानंतर पुन्हा ते म्हणजे त्यामध्ये गॅप पडला. मग आता म्हटलं आपण पुन्हा चालू करूयात, कारण शॉर्ट व्हिडिओचा खूप जास्त ट्रेंड येतो आहे. मग पुन्हा चालू करते. बघूत आता किती दिवस फॉलो होतं आहे. तर चहा घेऊन झाला आणि लगेच मग टाइमपास न करता इकडे माती चाळायला बसली. मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये म्हटले की मला माती चाळायची, माती चाळायची, पण ना मी त्याला ढकलतच होते. मला कंटाळा येत होता किंवा मग लक्षात येत राहत नव्हतं, अशामधला प्रकार. मग इकडे लगेच माती चाळत बसले आणि हे जे खाली म्हणजे गोणी दिसते तुम्हाला, थप्पड म्हणता येईल त्याला, तरी ती गोणी होती, त्याला मी कट केलं आणि मग हे अशा कामांसाठी मला कामी येते. इकडे सगळी माती चाळून झाली आणि एवढी माती निघाली आहे, म्हणजे जी पूर्ण माती आहे ती. आणि जे खडे खडे होते ते मी बाजूला काढले. जी तुम्हाला साईडला एक कॅरीबॅग दिसते, त्यामध्ये पूर्ण खडे आणि ढेकळं जे होते ते काढून घेतले. ते तर काही कामात येणार नाही आहेत, ते मला तर पूर्ण फेकून द्यायला लागेल. आणि फेकून द्यायचं म्हटल्यावर ते जड पण खूप आहे, मग ते ओझं मला विजयकडेच द्यायला लागणार. इकडे कुंड्यांमध्ये माती भरून घेते. सध्या तर माझ्याकडे 3च कुंड्या आहेत. माझ्याकडे पहिले काही कुंड्या नव्हत्या, मी जास्त झाडं लावत नव्हते. पण मला ना आत्ता असं होते की हां, मला झाडं लावायचे आहेत, मला हे करायचं, मला ते करायचं. नाही तर पहिले मला एवढा काही इंटरेस्ट नव्हता झाडं लावण्यामध्ये. मग आता हळूहळू मी कुंड्या जमा करणार, त्यानंतर झाडेसुद्धा जमा करणार. बघूत आता. सगळ्यात अगोदर हा जो मनी प्लांट दिसतोय तुम्हाला ग्रीन बॉटलमध्ये, तो मनी प्लांट लावायचा आहे आणि तुळस लावायची आहे. मग नंतर ना एक एक करून अशी फुलांची झाडं जमा करेल. कुंड्या घ्यायला लागेल अगोदर, मग नंतर झाडं लावून छान असं म्हणजे गार्डनिंग एरिया बनवेल. जसं की आता मला माहिती नाही आहे झाडांबद्दल की त्यांना ग्रो कसं करायचं काय वगैरे. बघू आता हळूहळू एक एक गोष्ट माहीत होईल आणि यूट्यूब तर आहेच, यूट्यूबला सगळ्या गोष्टी मिळून जातात. मग इकडे जी गोणी होती मातीची ती पूर्ण व्यवस्थित करून घडी मारून ठेवून दिली आहे. म्हटलं पुढच्या वेळेस मला माती आणायला लागेल तेव्हा हीच घेऊन जाईल, दुसरी गोणी न घेऊन जाता, कारण अजून मला माती लागणारच आहे. यामध्ये एवढीशीच माती निघाली, ही काय माती मला पुरणार नाही, त्यामुळे मग दुसरी पुन्हा आणायला लागेल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जरा हळू आवाजात व्हॉइस ओव्हर करते आहे, कारण मला असं वाटतं की एकदा आपण ना हळू आवाजात व्हॉइस ओव्हर करून बघावा कसा वाटतोय कसा नाही, की रेग्युलरचा जो आहे तो छान वाटतोय. बघेल आता, मला चेक करायला लागेल या गोष्टी. आणि इकडे बघू शकता तुम्ही, आता मी डोस्याची चटणी करून घेतली आहे बटाट्याची आणि इकडे डोस्याचं बॅटर जे आहे ते काढून घेते मी. पहिल्यांदा नाही, खूप वर्षानंतर मी डोस्याचं बॅटर जे आहे ते बाहेरून आणलं आहे आणि ते का आणलं ना ते तुम्हाला पुढे सांगतेच. इकडे अगोदर त्याला मिक्स करून घेते मीठ वगैरे टाकून त्यावरती, मग डोसा बनवायला घेते. तर असं झालं, काल रात्री ना मला विजयने सांगितलं की डोसे बनव.
म्हटलं ठीक आहे चालतं, बनवते. मग रात्री तर काय मी भिजत नाही घातलं. म्हटलं रात्री भिजत घातलं तर ते रात्रीच खायला लागेल. म्हणून मग म्हटलं सकाळी भिजत घालेल, म्हणजे ते परवा सकाळी मग आपल्याला खायला होईल. मग मी काय केलं, ते आज सकाळी भिजत घातलं आणि लगेच संध्याकाळी मला विजयने कॉल केला बाहेर असतानाच की डोसे बनव, मला डोसे खायचे. म्हटलं आज नाही होणार, ते उद्या सकाळी होतील. मग विजय म्हणे की मला आता कंट्रोल नाही होते, मला खूप जास्त डोसे खाण्याची इच्छा झाली आहे, मग मी बाहेरून बॅटर घेऊन येतो, मग तू घरी बनव. म्हटलं नाही, तसं नको करायला, कारण उद्या पण डोसे बनवायचेत आणि मी जे तांदूळ वगैरे भिजत घातलं त्यांचं मी काय करू. म्हणे आपण उद्या पुन्हा खाऊ. म्हटलं मला उद्या उपवास आहे. म्हणे मग परवा खाऊ. असं झालं ही सगळी स्टोरी. आणि मग डोसे बनवायला घेतले. जे रेडीमेड बॅटर होतं ना त्याचे डोसे मला अजिबात आवडले नाही. म्हणजे ते बॅटर वेगळंच, त्याची टेस्ट वेगळीच लागते आणि घरचं जे आपण बनवतो ना त्याची टेस्ट वेगळी असते. मग काय विजयला बनवून दिले आणि मीही थोडेसे डोसे खाल्ले. मला काय जास्त टेस्ट आवडली नाही, पण ठीक आहे, परवा तर म्हणजे घरचीच बॅटर आहे, त्याचे डोसे खायला मिळतीलच. सो तुम्हाला व्लॉग कसा वाटला मला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. सो टेक केअर अँड हो, मला तुम्ही ना कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला नेक्स्ट व्लॉग कशावरती बघायला आवडेल. सो.